जय गोपाळ, जय गोपाळ जी की.
जय गोपाळ. अरे रे किशा, अरे काय वाटेल ती माणसं घरामध्ये शिरायला लागलीत हा भैया निघाल्यापासून. जाऊ द्या तो विचार. काय कोण तुम्ही, काय काम आहे?
हे घेरचे मालक साहेब आपणच.
हो हो मीच आहे.
आनंद झाला, लय आनंद झाला.
अरे तुम्ही कोण पण?
आम्ही आम्ही तो मोतीमल मारवाडी हो.
हा, अरे बाबा तू मोती मोलास तर माती मोलास, मला काय करायचंय? तुझं काय काम आहे माझ्याशी तेवढं सांग म्हणजे झालं.
ते वार्ता सुनली तेव्हापासून आमचा दिल तर खुश झाला. तुमच्या हे घर तो लय चांगला हाय. ओछा वा ओछा. तुमच्या छोकरीचा लगीन ठरला, लय आनंद झाला.
कोणी
तो पचास हजार रुपया तो कोणी बी आपेल. आता आमच्या पैशाची काही फिकरच नाही.
कट कर. बरोबर आहे.
नाही. ते वार्ता सुनली, आता आमच्या पैशाची काही फिकरच नाही. तुमच्या छोकरीचा लगीन ठरला, लय आनंद झाला आम्हाला.
म्हणजे माझ्या पोरीचं लग्न ठरलंय कोणी सांगितलं तुला?
अरे कोणी सांगितलं का? अख्खी दुनिया बोलते दुनिया, जाफराबादचा जागीरदार तुमचा जमाई होईल म्हणून.
कोण तो दरोडेखोर माझा जावई? माझी धडधडीत बदनामी करतो चोर लेखाचा.
काय मस्करी करते काय इनामदार साहेब?
हा
लोक जबाबदार, पण खुद पोते जागीरदार साहेबांनी आम्हाला सांगितलं ते बी काय झुटच आहे.
हा काय खुद्द जहागीरदार साहेबांनी सांगितलं माझी अशी धडधडीत बदनामी करतो पुन्हा पुन्हा.
इनामदार साहेब, तुम्ही मजा लई मजा घर जमायला बी गाडी येते. अरे आम्ही त्याचे मोठे दोस्त आहे, उगाच नाही चाळीस हजार रुपये आम्ही त्याला दिला.
चाळीस हजार कोणाला दिले तुम्ही चाळीस हजार रुपये?
अरे तुमच्या जमायला ते मागे एका पोरीचा घोटाळा केला होता.
ते बघ, आम्ही त्याला वीस हजार रुपये दिला आणि
आणि हे दुसरे वीस हजार रुपये आणखी एखादी भानगड मिटवण्यासाठी त्याला दिले की काय तुम्ही?
नाही नाही इनामदार साहेब, तुमचा जमाई तो लय साधा माणूस आहे.
मग हा लय सारा माणूस.
तुमच्या पोरीचा लय चांगलं झाला बघा.
हा
आणि आम्हाला आमच्या चाळीस हजार रुपया अगदी आम्हाला मिळाला.
मिळाले मिळाले, वाट बघत बसा तुम्ही त्याची. तुमचे चाळीस हजार रुपये तुम्हाला कधी परत मिळायचे नाही. काय तो माणूस एक नंबरचा डाकोळे दरोडेखोर आहे. तुम्ही आता असं करा, देशावर जा आणि दिवाळ काढा तुमचं, नाहीतर असं करा, बालाजीच्या देवळा शेजारी कावीचं दुकान उघडा, कावीचं दुकान.
अरे काय बात करते तुम्ही, आमची एक दोडिया बी गुमायची नाही.
हा हा
आणि तुमचं एक घर तो लय मोठं आहे.
मग
काय तुमचं एक घर तो लय मोठं आहे.
अरे पण माझ्या घराचा काय संबंध?
पचास हजार रुपया तो काही खोटा नथी.
अरे नथीवाल्या, माझे पन्नास हजार असो चाळीस हजार असो, माझ्या घराचा संबंध काय इथं?
अरे एक तुमच्या घरात तो तुमच्या जमाईनी आमच्या पाशी चाळीस हजार रुपयाला घाण टाकला आहे, कागद बी झाला आहे.
काय डोक्यावर अक्षता पडायच्या सासऱ्याच्या घरावर तुळशीपत्र टाकून मोकळा. नशीब आमचं याला घरच गहाण टाकलं, नाहीतर लग्नाच्या आधी हा आपली बायको सुद्धा कोणाकडे गहाण टाकायचा. आणि तुम्ही तुम्ही सुद्धा खूप धंदे करता मारवाडी शेठ.
नाही नाही इनामदार साहेब, पण तुम्ही तर लई मजा करते.
हा
तुम्ही नाटकामध्ये जाय तर लई गजब करे. अरे ते तर तुमचे घेर जमाई आहे.
कोण तो हरामखोर माझ्या घरचा? तुम्हाला ते खरं वाटतं का? अहो असल्या दरोडेखोराला मी घर जावई करेन असं कधीतरी शक्य आहे का? हा, आणि आमचं सुद्धा मुलगा होण्याचं वय काय अजून गेलेलं नाही म्हटलं. उगीच नाही आम्ही तिसरी बायको केली.
इनामदार साहेब, आता लगीन कशाला करते?
हा मग काय
will करा, will.
Will? अहो विल काय?
मृत्यूपत्र हो, मृत्यूपत्र करा.
मृत्यूपत्र काय सांगतो मला?
लगीन लई खराब. ते तुमचे जमाई आला म्हणजे तुम्ही काशीला जा, काशीला.
काशीला जरा सांगतो मला.
कशाला आता खटपट करते नकामी.
हे बघ, ए माती मारलं ना मोती मारलं, कोण आहेस तू ते? तुझ्या तिशेंनी टाळक्यात थोडीफार अक्कल असेल तर तू या हलकटाच्या नादी लागू नकोस. तो महाभयंकर दरोडेखोर आहे. अरे त्याच्यावरती पोलिसाचं वॉरंट सुटलंय, वॉरंट. तुझे चाळीस हजार रुपये गेले खड्ड्यात. तू आता असं कर, तुझ्या गावाकडे जा, देशावरती जा आणि तिथे शेव गाठ्याचं, कुल्फी मारायचं, नाही तर बुट्टी तितके बाळ विकायचं दुकान घालून जा.
इनामदार साहेब, तुम्ही नाटकाच्या नाटकात लय मजा करे. आज जा आज जाते आम्ही काल येईन फिरून.
काय येऊ नको.
सत सांगते, तुम्ही नाटकाच्या लय मजा करे. आणि तुमच्या या समजा घर बघायचा होता आम्हाला, किती खर आहे या इमला.
आता तू जातो का तुला गचाने मारून बाहेर घालू?
लय मजा करते. घे जमायला बी गाली देते आणि आम्हाला बी गाली देते. लय मजा करते.
अरे जा लवकर. अरे जा म्हणलं ना.
नाटकाच्या लय मजा करते.
कट कर. मला किती लागेल कुणास ठाऊक. या जाफराबादी टोणग्यांना माझ्या नावावर काय काय घाण करून ठेवले कोण जाणे. वाईटातून चांगली गोष्ट इतकीच की हा जर माझ्या हाती सापडला तर सरकारनं लावलेलं लाख रुपयाचं बक्षीस तरी मला मिळेल. म्हणजे नवऱ्या मुलाला चतुर्भुज करून सासऱ्याला वसूल केलेला हा पहिला हुंडा ठरेल. अरे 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 राम,
मीच तो जाफराबादचा जागीरदार.
काय तूच तूच माझ्या जाफराबादचा जागीरदार?
हो मीच. हा मीच मीच.
अरे पिशा नागनाथ,
ओ महाशय, विनाकारण बोंबलू नका. काय हो मेहरबान सासरे, तुमची माझ्या संबंधात कल्पना तरी काय आहे?
आणि काय हो राजेश्री घर जावे, तुमची तर माझ्या बाबतीत काय समजूत आहे?
तुम्हाला मी काय दुखळं वाटतो काय?
आणि तुम्ही तरी मला काय गाढव समजता की काय?
मी काय बोलण्यामध्ये उपयोग नाही.
आणि आमच्या लहानपणी काही दुधाच्या वाट्याला त्या शब्द बाहेर नाही,
लग्न होत होतो म्हणून मला काय जीव चालेल नव्हता.
आणि जावई मिळत नव्हता म्हणून माझा सुद्धा प्राण कसारी झाला नव्हता.
आमच्याही जाफराबादला मिळतात म्हणलं पुष्कळ मुली आणि म्हशी.
आणि तुमच्यासारखे जावई पैशाला पंच्याहत्तर मिळतात ना बाजारात.
खोट्या गोष्टी सांगून तुम्ही मला फसवता काय? शोभत नाही तुमच्या वयाला आणि भरतीला.
हा, आणि माझी मुलगी पळून नेण्याचं पाजी कारस्थान करताना आणि तुला तरी काही शरम वाटली का?
कोणी पळून येते तुमच्या पोरीला? ठेवून द्या तिला नीट बरणीत आणि लोणचं करा तिचं लोणचं. तुमच्या पोरीला पळून येणे का मी गाव नाही. तुमच्या पोरीला पळून घेऊन या गावातल्या लोकांची एवढी गैरसोय करण्याची मला पण काय जरूर?
हा, आणि तुझ्यासारख्या खुनी खाट्या करतात कोणची पोरगी घेऊन तिच्या आयुष्याचा सत्यानाश करण्याची आम्हाला तरी काय जरूर?
तरी बरं, दोन बायका मारून हा चांगला घटलेला दिसतोय. आता तिसरीचा निकाल केव्हा लावणार?
हा, सहा बायकांचे खून करून कोपरापर्यंत रक्तानं हात अजून रंगले नाहीत वाटतं. आता सातवीचा काय करणार? कडे लोट त्या गळात आपण खून करणार तिचा.
खोट आहे ते, साफ खोट आहे.
ते खोटं नाहीये, बोकाय बंगाल.
बोकाय मंगाल? कोण बोकाय मंगाल?
हा जागीरदार साहेब, ती तर आपली खरी खेताबत आहे. का आता का कोण काय ठिकाण पडलं? स्वदस्तूरचा कबुली जवाब आता आणून दाखवायलाच पाहिजे का? आजपर्यंत आपण किती लग्न केलीत, किती बायकांचे अगदी दयाळूपणानं गळे लावलेत, किती पोरीबाई पळवल्या याच आपणच करून ठेवलेलं टिपण आपण इतक्या लवकर विसरला वाटतं. बेशरम, हरामखोर, डाकू.
अरे थेरड्या, म्हणजे या सर्व कारस्थानाच्या मुळाशी तू आहेस अशी जी मला शंका आली होती ती खरी आहे. तर काल त्या मला त्या घरात मला बळजबरीने फसवून नेऊन माझ्याकडून खोटा कबुली जबाब लिहून घेण्याचा हलकट कट तुझाच होता तर एकूण.
असला डांबेस कांगावा कोणापुढं करतोस? काल स्टेशनवर उतरल्यानंतर इथं नाही येता तू एका सभ्य माणसाच्या घरात शिरलास आणि तिथं त्याच्या सुंदर मुलीचा बेशरमपणानं हात पकडलास, हे का मला माहित नाही?
सभ्य माणसाच्या घराचं तू वर्णन करू नकोस, ते सर्व तुझं वर्णन कारस्थान. तरी बरं, काल रात्री तुझ्या घरात लपून बसलेले ते दोन या पोलिसांनी पकडून नेले आहे.
खोटं येतंय, माझ्या पोरीचा त्याचा काही एक संबंध नाही.
त्या संबंधाची आता गावावर चर्चा झाली आहे. नशीब समज तुझं की तुझी पोरगी त्यांच्यावर हात धरून पळून गेली नाही ते.
हा, पोरींना पळवून नेण्याची हलकट कला तुझ्या इथे अजून कोणाला साध्य नाही. दरवेळेला वीस हजार रुपये देऊन भानगडी मिटत नसतात आणि असला बेशरमपणा करून फिरून माझ्या घरात येतोस.
तुझं घर त्या मोतीमल मारवाड्याकडे चाळीस हजारला घराण असलं तरी तुझंच घर का?
माझा घर जावई होणार असे खोटी थाप मारून तू माझं घर त्या मोतीमल मारवाडाकडे घाण टाकलंस काय?
असली हलकट कारस्थाने करून माझी इस्टेट तू घरात घशात घालायचा विचार करतोस काय?
थांब, कट कर कट कर. घर जावई होणार अशी खोटी थाप मारून तू त्या मोतीमलकडे माझं घर चाळीस हजार रुपये घाण टाकलास.
असली हलकट कारस्थानं करून माझी इस्टेट घशात घालण्याचा तुझा विचार होता काय? थांब, असाच असा पोलिसांकडे जातो.
जा, खुशाल जा, म्हणजे दोन वर्ष तू चुकत असलेलं वॉरंट तरी ते तुझ्यावर पाहिजे होते. पण थांब, तू पोलीस स्टेशनवर जाण्याआधी मीच तुला तिथे नेऊन गुदळतो. एक लाख रुपये आपण होऊन आपल्या घरात चालत आलेला असताना ते सुखासुखी दवडणे इतका मी गाढव नाही.
एक लाख? कसले एक लाख?
हा, तुला जिवंत पकडून देण्यासाठी सरकारनं बक्षीस म्हणून लावलेलं.
हा?
का आता का तसं क्लास? हा, अरे कवडी किमतीच्या माणसासाठी सरकार एक लाख रुपये दौडायला तयार झालं, हे ऐकून तुला आश्चर्य वाटलं की काय? महाराज, आता तुमचं हे जाफराबादी कारखाना टाकून द्या. तुमच्या पापाचा घडा आता काठोकाठ भरत आला.
मागा सर, मागा सर, माझ्या अंगात हात लावू नकोस. मला महारोग जोडून घेण्याची इच्छा नाही.
मारो कुणाला झाला मारो?
तुम्हाला महाराज, तुम्हाला जो लपविण्यासाठी गेली चाळीस वर्ष काड्यांची मडकी तोंडाला लावून बसला तो अशी औषधं घेतल्याने का कुठं रोग लपतात? <laughs> पाण्यात टाकलेली घाण कधी ना कधीतरी काठाला लागणारच.
मला मारो झालाय काय? अरे तुझ्या डोळ्याला काय रक्त किती झालेली आहे की काय? हा थांब, आता ते पोलीस येऊ दे, म्हणजे तुझ्या डोळे चांगले साफ होतील, कळलं?
बाबा, हे कोण?
हेच दिसतंय आमचं कुटुंब. आता दोन पावलं मागे सरावं, नाहीतर ही बाई येऊन सरळ माझा हात धरून घरात घेऊन जायची.
अगं अगं हा तो जाफराबाद आहे, पण तुझा घर तुझं काय काम आहे इथं?
म्हणजे यांच्याशीच का तुम्ही माझं लग्न ठरवलंय? आता अशीच गंमत करावी. बाबा, खरंच तुम्ही किती चांगले आहात हो.
तुला मी सांगितलं ना, तू घरामध्ये जा, तुझं काही काम नाही इथं म्हणून.
खरंच बाबा, काल मी तुम्हाला उगाच बोलले. तुम्ही ठरविलेलं हे लग्न मला एकदम पसंत आहे.
म्हणजे लग्न ही संस्था हिला मान्य आहे तर एवढी तरी मेहरबानीच म्हणायची.
नेत्रा, हे लग्न मोड. हा माणूस एक नंबरचा डाकू आहे, त्यानं सहा बायकांचा खून केला तू घराचा.
इश्श, बाबा तो कस थट्टा कशाला करता? बायका मारायच्या म्हणजे काय माशा मारायच्या आहेत होय? मला की नाही हे पाहिल्याबरोबरच आवडायला लागले.
प्रत्येक नवीन पुरुषाबद्दल हिचं असंच मत असते काय? बेशरम, बापासमोर ही भाषा. उगीच नाही हे प्रेक्षणीय स्थळ पाहण्यासाठी या घरात तरुणांची जत्रा भरत. वा.
हे तुझा आता जाफराबादी हलकटपणा पुरे कर, मी सांगतो तुला.
तर करीन, यांच्याशीच लग्न करेन.
अहो, लग्न या प्रकारात दोन जीवांचा संबंध येतो हे तरी तुम्हाला मान्य आहे का? नाहीतर तुमचं होईल लग्न इकडे आमचा जाईल जीव. तुमच्याशी लग्न करून संसाराची सरकारी पतपेढी करण्याचा माझा विचार नाही.
ए तुझा जाफराबादी हलकटपणा पुरे कर.
आणि शिवाय मी कितीही हौशी असलो तरी बायकोच्या ओठावर फुटलेल्या कोडाचं कोण कौतुक करण्या इतका शोधा मला सांगायचं नाही.
कुणाच्या, अरे कुणाच्या ओठावर कुठले कोण?